नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील विठ्ठल पाटील डक यांनी शहरास दूध पुरवठा करणारे शेतकरी तसेच वृत्तपत्र विक्रेता बांधवांना रेनकोट वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांना खेड्यापाड्यातून भर पावसात यावं जावं लागतं व नांदेडमध्ये वृत्तपत्र विक्रेत्यांना भर पावसामध्ये घरोघर जाऊन वृत्तपत्र टाकावे लागते, म्हणून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील विठ्ठल पाटील डक यांनी रोड रेनकोट वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला.
विठ्ठल पाटील मित्रमंडळातर्फे नेहमीच सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. विठ्ठल पाटलांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्याचप्रमाणे 10वी 12वी जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या एक पाठीवर कौतुकाची थाप मारावी म्हणून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आत्ताच जो कार्यक्रम झाला तो समाजातील जे महत्त्वाचे घटक आहेत, शेतकरी आणि वृत्तपत्र विक्रेता, ह्या लोकांना ज्या अडचणी असतात, म्हणजे दूध वितरण वाटप करताना मग ऊन पाऊस वारा हे न पाहता ते आपल्यापर्यंत दूध पुरवठा करण्याचं काम करत असतात आणि मग पावसापासून त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांच्याही आरोग्याची काळजी घेता यावी म्हणून आम्ही रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे समाजातला दुसरा जो घटक आहे वृत्तपत्र विक्रेता, तोही ऊन वारा पाऊस यांची तमा न बाळगता आपल्यापर्यंत वृत्तपत्र पोहोचण्याचं काम करत असतो. त्याही बांधवांची काळजी घेण्यासाठी आम्ही त्यांनाही रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या ठिकाणी जवळपास 700 ते 800 लोकांना आम्ही रेनकोट वाटप केलेला आहे. वृत्तपत्र विक्रेतेही 150-200 लोक होते, त्यांनाही आपण रेनकोट वाटप. विठ्ठल पाटील मित्रमंडळाची स्थापना होऊन जवळपास 2-3 महिने झालेले आहेत. मित्रमंडळातर्फे अतिशय चांगले कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यामध्ये रक्तदान असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल किंवा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, एक समाजाप्रती असलेलं देणं, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि त्याला चांगला प्रतिसाद.